जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, दहावी आणि बारावीचे रिझल्ट किंवा निकाल केव्हा लागणार आहे हा संपूर्ण गोंधळ आता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये सुरू आहे. गेल्या 1.5 ते 2 महिन्यापूर्वी विद्यार्थ्यांनी पेपर दिलेले होते. तर आता या दिलेल्या एक्झामचा निकाल केव्हा लागणार, तर याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या इतर मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, दहावी आणि बारावीसाठी ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिले होते त्यांना आता पुढील मार्गदर्शनासाठी जे चॅनल बनवले आहे त्याच्या खाली लिंक देण्यात आली, त्याला आपण सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला वेळेत अपडेट जे आहे तर ते मिळणार आहे. तर आपण बघू शकता दहावी बारावीचे पेपर तपासून झालेले आहे आणि गुणपत्रक बनवायचे जे काम आहे तर ते आता सध्याला सुरू आहे. म्हणजे जे आपण विद्यार्थ्यांनी पेपर दिलेले होते मागच्या महिन्यामध्ये तर ते संपूर्ण पद्धतीने म्हणजे गुणपत्रिका आहे तर ते चेक झालेले आहे, त्याचे मार्क्सचे जे कलेक्शन आहे तर ते सुरू आहे आणि त्यानंतर आता जे रिझल्ट आहे तर तो बनवला जात आहे. त्यामध्ये कोणत्या विषयाला कुठले मार्क वगैरे आहे तर ते संपूर्ण गुणपत्रक जे आहे तर ते आता बनवण्यास सुरुवात झाली. तर आता रिझल्ट लागणार केव्हा नेमकं, तर साधारण एप्रिल महिन्याच्या जो आहे तर तो आता कंप्लीट झालेला आहे. तर मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये बारावीचा रिझल्ट आणि दहावीचा जो रिझल्ट आहे तर तो जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये साधारण 10 तारखेपर्यंत जो आहे तर तो लागण्याची शक्यता आहे. म्हणजे थोडक्यातच की आता या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये बारावीचा जो रिझल्ट आहे साधारण 28, 29, 30 या तारखेला लागणार आहे, यापैकी कुठल्या एका तारखेचा. त्यानंतर आता दहावीचा जो रिझल्ट आहे तर तो साधारण 5 जून ते 10 जून दरम्यान जो आहे तर तो लागण्याची शक्यता आहे. आता संपूर्ण गुणपत्रिका म्हणजे चेक करून झालेलं आहे, मार्क वगैरे कलेक्शन आहे. ते आता रिझल्ट चेक करण्यासाठी लिंक वगैरे कशा पद्धतीचे पाहिजे किंवा कुठे आपल्याला रिझल्ट जो आहे तर तो बघायचा आहे, तर याच्याविषयी माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये घेतली होती, त्या ठिकाणी लिंक देखील दिलेली आहे. जर नवीन लिंक वगैरे अपडेट झाले तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत किंवा मग आपले वेबसाईट आहे agrotechniques.in, जसे की आपण मागील व्हिडिओमध्ये दाखवले. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.